नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ हे हनीमूनला कुठे जायचं याचा प्लॅन करत असतात. तेव्हा नंदिनी बोलते की आता थंडी खूपच वाढलेली आहे, त्यामुळे आपण एखाद्या थंडीच्या ठिकाणी जाऊया. तर इकडे आपण पाहतो वसुंधरा ही रम्याला बोलते, रम्या आता आपल्या हाती आलेल्या दारुगोळ्याने कधी एकदाची घरामध्ये मी आग लावते असं झालं आहे, परंतु मी आग लावण्यासाठी मला काडीच मिळत नाहीये. तर तिकडे आपण पाहतो सर्वजण हे हनीमूनला जायचे याची चर्चा करत असतात आणि मानिनी ही सर्वांना बोलते, मागच्या वेळेस तुम्ही आपल्या फार्म हाऊसवर गेला होतात, मग यावेळेस देखील गेलात तर काय हरकत आहे. तेव्हा काव्या बोलते, प्रत्येक वेळेस माणसाने नवीन आठवणी बनवल्या पाहिजेत, आता मागच्या वेळेसारखी माणसं देखील राहिली नाहीत आणि वेळ देखील राहिली नाही. तेव्हा काव्या ही जीवा पार्थकडे पाहत असते. तर इकडे आपण पाहतो रम्या ही वसुंधराला बोलते, आपल्याला आग लावण्यासाठी काडी ही फार्म हाऊसवरच मिळेल, फार्म हाऊसवर नक्कीच आपल्याला जीवा आणि काव्या यांच्या प्रेमाबद्दल काहीतरी पुरावे मिळतील. तर पुढे येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा आणि रम्या या कशा प्रकारे फार्म हाऊसवर जाऊन काव्या व जीवाच्या विरोधातले पुरावे गोळा करणार, त्याचबरोबर पार्थ, काव्या, नंदिनी आणि जीवा हे हनीमूनला नेमकं कुठे जाणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.